या खोडद गावामध्ये आणि दर्शनाकरिता अंबाबाईच्या मंदिरात गेलो. मला हे यांनी सांगितलं, हे मुक्ताईचं स्थान आहे, हे मुक्ताई देवी आहे. इथं त्यांनी मला चार तांदळे एक समोर आहेत. मला असं वाटायचं की मुक्ताई इथं आली असेल, पण या गावातल्या लोकांनी फक्त मुक्ताईला आणलं नसेल, चारही भावंडांना आणलं असेल. आणि चार तांदळे म्हणजे निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताबाई आहे असं मला सारखं वाटायचं. श्री दीपाजीबुवा थोरात हा त्यांचं नाव होतं आणि ते त्यांनी महाराज भगवतीचे उपासक होते. त्यांच्याकरिता दीपाजी बुवांकरता ही भगवती या ठिकाणी प्रत्यक्ष प्रगट झाली. भावंड प्रत्यक्ष प्रगट झाले. मी सुरुवातीला ज्यावेळेस इथं आलो ना या खोडद गावामध्ये आणि दर्शनाकरिता अंबाबाईच्या मंदिरात गेलो, मला हे यांनी सांगितलं, हे मुक्ताईचं स्थान आहे, हे मुक्ताई देवी आहे. पण तिथं चार तांदळे मला दिसले. मला असं वाटलं की ज्ञानोबाराय आधी करून भावंड त्यांनी अशा पद्धतीने आळेगावात थांबले होते. या परिसरामध्ये प्रत्येक शिवावर मुक्ताबाईचं मंदिर आहे, मुक्ताईचं मंदिर आहे. मग का बरं मंदिर आहे असा विचार त्यांनी केला तर मग त्याचं कारण असं कळालं की चार भावंडांमध्ये मुक्ताई फार चाणक्ष होती आणि परिसरातल्या सगळ्या लोकांना तिच्याविषयी फार आवड निर्माण झाली होती. मग सगळेच म्हणायचे हा की आमच्या गावात चला. मग आमच्या गावात चला म्हणलं की मग असं त्यांनी त्यांना बरोबर घेऊन जायचं आणि शिवेपर्यंत गेलं की दुसऱ्या गावातल्या लोकांनी समोर यायचं, मग त्यांच्या गावात त्यांनी घेऊन जायचं. <clears throat> म्हणजे शिवेवर त्यांनी अशा पद्धतीने त्यांचं स्वागत केलं जायचं, पूजा केली जायची. जिथं पूजा केली तिथं त्यांचं मंदिर तयार व्हायचं. अशी मंदिरे या परिसरात त्यांनी अशा पद्धतीने मुक्ताईची झालेली आहेत. इथं त्यांनी मला चार तांदळे एक समोर आहेत. मला असं वाटायचं की मुक्ताई इथं आली असेल, पण या गावातल्या लोकांनी फक्त मुक्ताईला आणलं नसेल, चारही भावंडांना आणलं असेल. आणि चार तांदळे म्हणजे निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताबाई आहे असं मला सारखं वाटायचं की हे त्यांनी चार भावंड आहेत आणि याच्यामध्ये मुक्ताईला जास्त महत्त्व आहे, म्हणून त्यांनी इथं मुक्ताईचं हे स्थान आहे असं म्हणलं जात असेल. पण नंतर मला त्यांनी जी कथा सांगितली, या ठिकाणचं जे महात्म्य सांगितलं की जे श्री दु दीपाजीबुवा थोरात हा त्यांचं नाव होतं आणि ते त्यांनी महाराज भगवतीचे उपासक होते, भगवतीची सेवा करत होते, फार श्रद्धेनं तिची भक्ती करत होते. आणि गणोरे नावाचं गाव आहे है ना, त्या गणोरे गावामध्ये त्यांनी संगमनेर तालुक्यात आहे वाटतं ते. मग त्या संगमनेर जवळ असणारं त्यांनी ते गाव, तिथं त्यांनी जायचं, भगवतीची उपासना भक्ती त्यांनी करायची आणि परत इथे यायचं. असं बऱ्याच काळापर्यंत त्यांनी चाललं होतं. म्हणून त्यांनी महाराज ते थकले आणि मग भगवतीनं असा विचार केला की यांना एवढ्या दूर त्यांनी बोलल्यापेक्षा आपणच इथं यावं, म्हणून त्यांच्याकरिता दीपाजी बुवांकरता ही भगवती या ठिकाणी प्रत्यक्ष प्रगट झाली. मग तिथं त्यांनी महाराज तिचे पाच सात अशा पद्धतीने तांदळे होते. मग ते वाटून वाटून वेगवेगळ्या ठिकाणी भगवती वेगवेगळ्या रीतीने अशा पद्धतीने राहू लागली.
<clears throat> त्याच्यापैकी चार हा मुख या ठिकाणी प्रगट झालेले आहेत आणि भगवतीचं स्थान आहे. पण अशा पद्धतीने ही भगवती jagadamba अंबिका, मी त्यांना विचारलं त्या गणोरे गावामध्ये तुम्ही कधी गेले होते का? म्हणे हो, तिथं त्यांनी देवीचं मंदिर आहे आणि तिथं देवीला काय म्हणतात? मग त्यांनी सांगितलं तिथं देवीला अंबिका म्हणतात, तिथं देवीचं नाव आहे अंबिका. इथं सुद्धा तिला अंबिकाच म्हणतात, jagadamba त्यांनी म्हणतात आणि प्रेमानं सर्वजण तिला मुक्ताई म्हणतात. असं त्यांनी हे मुक्ताईचं असणारं ठिकाण आहे. हीच अंबिका, ही jagadamba अशा पद्धतीने आहे आणि ती आपल्या सर्वांवर कृपा करण्याकरिता या ठिकाणी वास्तव्य करते आहे. म्हणून मुक्ताई माता म्हणजे आदिशक्तीच आहे. आदिशक्ती आदिशक्तीच आहे, ती एकच आहे महाराज, ती काय वेगवेगळी <clears throat> वेगवेगळी नसते. म्हणून इथं राहणारी आदिशक्ती हीच मुक्ताबाई आहे आणि तीच मुक्ताबाई या ठिकाणी आता प्रगट झाली आणि तिच्या प्राकट्याचा आपण सोहळा या ठिकाणी करतो आहोत. असा भाव आपण लावून घ्यायचा, आपण ते जोडून घ्यायचं.